हाय, मी रेश्मा. आज तुम्हाला मी डोंबिवली ईस्टला घेऊन आली आहे. इथे पुस्तक आदान प्रदानचं प्रदर्शन चालू आहे आणि या पुस्तक आदान प्रदानमध्ये तुम्हाला जर डायरेक्ट पुस्तक विकत घ्यायचे असतील तर दहा पर्सेंट डिस्काउंट आहे आणि कोणतीही दुसरी पुस्तकं विकत घ्यायची, तुमची जुनी पुस्तकं देऊन नवीन पुस्तकं घ्यायची असेल तर तुम्हाला टेन रुपीज पे करायचे आहे. तसंच इथे भारतात किंवा इवन महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं पुस्तकांचं पन्नास ते साठ हजारपेक्षा जास्त पुस्तकं वा पुस्तकांचा वापर करून राम मंदिर राम मंदिर बनवण्यात आलं आहे. श्री राम मंदिराचं मोठं पुस्तकांचं मंदिर बनवण्यात आलं आहे, तेही मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला माझ्याबरोबर पुस्तक आदान प्रदानला भेट द्यायला चला या.
सुरुवातीलाच एंट्रीला पुस्तकांचं घड्याळ बनवण्यात आलेलं. एक वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत पुस्तकांचं पूर्ण घड्याळ होतं ते. तिथून नंतर एंट्री गेट आहे पुस्तक आदान प्रदानचं.
चला तुम्हाला दाखवते पुस्तकांचं प्रदर्शन.
मी तिथून निघाले एंट्री गेटवरून पुढे.
आपण आता निघालोय पुस्तक आदान प्रदानच्या दिशेने. तिथे प्रदर्शन भरलेलं आहे, त्या दिशेने निघालोय. तुम्ही बघू शकता कशा भिंती मस्तपैकी सजवलेल्या आहेत पुस्तकांनी. जसं एंट्री केली तसं प्रसन्न वातावरण वाटतं इथे. डोंबिवली सुरुवात सुरुवातीपासूनच सांस्कृतिक शहर आहे. इथे शिक्षणाला खूप महत्त्व आहे. सगळ्या शहरांपेक्षा महाराष्ट्रात इवन पुण्यालाही पाठी पाडले डोंबिवलीने, एवढं श शिक्षणाला इथे महत्त्व आहे. त्याच्यामुळे हे पुस्तक बघ प्रदर्शन बघण्याची एक वेगळीच मजा असणार आहे. मी तर आव्हान करते, डोंबिवली काय ठाण्यातील सगळ्या जिल्ह्यातील लोकांनी यावं, हे प्रदर्शन बघावं आणि जे मोठी बुक्स आहेत जे डायरेक्ट विकत घ्यायचे आहेत त्यांना टेन पर्सेंटही सूट आहे. आवर्जून सगळ्यांनी भेट द्या. खूप छान पद्धतीने डेकोरेट केलेली आहेत पुस्तकं.
समोर पुस्तकांचं सुंदर दिल बनवण्यात आलेलं. तिथे मी एक सेल्फी घेतली आणि मग मी पुढे निघाली. इथे ज्या स्कीम ॲक्टिवेट झाल्यात गव्हर्नमेंटच्या त्याचंही बोर्ड लावण्यात आलेलं. पुढे मग स्टेज बांधलेलं होतं. तिथे संध्याकाळी तुमचे विचार मांड मांडायचे असतात. इथे व्यासपीठ होता, स्टेज बांधलेलं. संध्याकाळी एखादा विषय निवडून त्याच्यावरती चर्चा होत असे. तिथून मग राईट साईडला गेल्यानंतर पा पुस्तकांमध्येच एक मानवी आकृती बनवण्यात आली होती, ती खूप सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. तिथून मी पुढे गेली आणि ह्या प्रदर्शनाचा जो मेन भाग होता तो या सभागृहात गेली. इथे साठ हजारपेक्षा जास्त पुस्तकं वापरून राम मंदिर बनवण्यात आलेलं. हजारो पुस्तकं तुम्हाला बघण्यासाठी ठेवलेली. इथे आतमध्ये पुस्तकं तुम्ही परचेस नाही करू शकत, तुम्ही तुमच्या घरातली जुनी पुस्तकं आणून ह्या ही बाकीची पुस्तकं घेऊन जाऊ शकता वरती टेन रुपीज देऊन.
घरी असलेली बुक्स आणून द्यायचे आणि त्याच्या बदल्यात ते बुक दहा रुपयामध्ये घेऊन जायचे. पुस्तकांचं तर सांगूया, दाखवू पुस्तकच दाखवू.
तुम्ही पाहू शकता खूप प्रमाणात पुस्तकं होती, भरपूर पुस्तकं वाचायला तिथे टाइम लिमिट नव्हता, तुम्ही पुस्तकं भरपूर वाचू शकता. आणि किती रेखीव आणि सुंदर राम मंदिर बनवलेलं आहे, सगळं पुस्तकांवरच बनवलेलं आहे, साठ हजार पुस्तकं वापरून बनवलेलं आहे. खूपच सुंदर डेकोरेशन केलेलं होतं ते. खूप सुंदर हे राम मंदिर आहे, तुम्ही आवर्जून भेट द्या. अजूनही प्रदर्शन चालू आहे. खूप बारकाईने काम करण्यात आलेलं आहे ह्या पुस्तकांचं राम मंदिर बनवताना. मग मी बाहेर आले आणि बाहेर जे पुस्तकाचं प्रदर्शन होतं त्याच्यामध्ये तुम्ही पुस्तक प्र विकत घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये दहा पर्सेंट सूट होती. त्याच्यातून मला एक बुक आवडलं आणि ते मी रावण नावाचं बुक परचेस केलं. तुम्ही आवर्जून ह्या प्रदर्शनाला भेट द्या. नमस्ते.